नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येळवणी कटाची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम वाटण तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी सुकं खोबरं घेऊ. त्यामध्ये 4 तुकडे आले टाकून घेऊ, लसूण पाकळ्या टाकून घेऊ, 1 चमचा जिरे टाकून घेऊ, कोथिंबीर घालून घेऊ, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. या आता मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घेऊ. आपले वाटण तयार आहे. हे वाटण एका वाटीत काढून घेऊ. ही आपली येळवणी तयार आहे. यामध्ये गोड पुरण अर्धी वाटी मिक्स करून घेऊ. येळवणीमध्ये हे वाटण मिक्स करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेऊ. 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडले की यामध्ये बारीक केलेले वाटण घालून घेऊ. याला चांगले परतून घेऊ. 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊ. लाल तिखट 2 चमचे टाकून घेऊ. याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून परतून घेऊ. आता आपल्या वाटणाला तेल चांगले सुटलेले आहे. आता याला येळवणीमध्ये मिक्स करून घेऊ. आता मिक्स करून झालेले आहे. आता आमटीला एक उकळी काढून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. आपली Katachi Amati तयार आहे.